श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यात सुवासिनींनी या 6 गोष्टी नक्की कराव्यात. दररोज सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, त्यानंतरच काहीतरी खा. संपूर्ण श्रावण महिनाभर हा नियम पाळल्याने महादेव आणि माता पार्वती यांचा शुभाशीर्वाद प्राप्त होतो. महिलाबरोबर पुरुषही हे व्रत पाळू शकतात. 2. बांगड्या हा महिलांचा शृंगाराचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. श्रावण महिना हिरवाईने भरलेला असतो, त्यामुळे महिलांनी या महिन्यात हिरव्या बांगड्या घालाव्यात. यामुळे माता गौरी खूप प्रसन्न होतात. 3. श्रावण महिन्यातील दिवसामध्ये स्त्रियांनी सौभाग्याचे सामान माता पार्वतीला अर्पण करावे, तसेच दान करावे. त्यामुळे माता पार्वती प्रसन्न होते आणि पतीला दीर्घायुष्यासह अखंड सौभाग्य प्रदान करते. 4. श्रावण महिन्यात मेहंदी लावणे देखील खूप शुभ मानले जाते, म्हणून या महिन्यात एकदा आपण मेहंदी लावावी पाहिजे. हरियाली तीजला मेहंदीचे विशेष महत्त्व आहे. 5. महादेवाला भोलेनाथ असेही म्हणतात, कारण ते खूप लवकर प्रसन्न होतात. श्रावण महिन्यात त्यांना संतुष्ट करणे सोपे आहे. महादेवाची सुख पाहून माता गौरीसुद्धा खूप आनंदी होतात. त्यामुळे श्रावण महिन्यात महिलांनी महादेवाचे स्तोत्र गायले पाहिजे. यामुळे महिलांना शिव आणि गौरी असा दोघांचाही आशीर्वाद मिळतो. 6. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचे वादविवाद किंवा भांडणे टाळावीत. हा महिना आनंदाचा महिना आहे. महिनाभर महादेव आणि माता पार्वतीचे ध्यान केले पाहिजे. जर राग आला तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. यामुळे तुमचा राग शांत होईल. 7. या महिन्यात भगवान शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज नंदीची पूजा करा आणि गायला चारा द्या, त्याला हिरवे गवत खायला द्या. जर ते दररोज करणे शक्य नसेल तर तुम्ही संपूर्ण महिनाभर गोट्यात जमा करू शकता. 8. सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी श्रावण महिन्यात भगवान शिव यांना पाण्याने अभिषेक करणे हा सर्वोत्तम उपाय मानला जातो. सकाळी स्नान इत्यादी दैनंदिन कामे पूर्ण केल्यानंतर भगवान शिवाच्या मंदिरात जा आणि गंगाजल मिसळलेल्या पाण्याने भगवान शिव यांना अभिषेक करा आणि पांढरे चंदन आणि पांढरी फुले देखील अर्पण करा. मग तिथे बसा आणि रुद्राक्ष माळेचा वापर करून ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा आणि तुमच्या संकटासाठी देवाकडे प्रार्थना करा. श्रावण महिन्यात हा उपाय केल्याने व्यक्तीला खूप शुभफळ मिळते. 9.
चांगले आरोग्य आणि निरोगी शरीर मिळवण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज कच्च्या गाईच्या दुधात पाणी आणि काळे तीळ मिसळून भगवान शिवाचा अभिषेक करा. नंतर विधीनुसार पूजा करा, प्रसाद अर्पण करा आणि रुद्राक्ष माळेचा वापर करून महामृत्युंजय मंत्राचा 108 वेळा जप करा. यामुळे रोगाचा नाश होतो. 10. मानसिक ताण आणि त्रासापासून मुक्तता मिळवण्यासाठी श्रावण महिन्याच्या दर सोमवारी मंदिरात भगवान शिवाचा अभिषेक आणि योग्य पूजा केल्यानंतर तांदळाची खीर अर्पण करा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जीवनात आनंद आणि शांती वाढेल. 11. संपत्ती आणि समृद्धी वाढवण्यासाठी श्रावण महिन्यात दररोज शिवलिंगावर मूठभर तांदूळ अर्पण करा. पण लक्षात ठेवा की तांदूळ तुटलेला किंवा रंगीत नसावा. 12. जर पती पत्नींनी दररोज पंचामृताने भगवान शिवाचा अभिषेक केला तर ते वैवाहिक जीवनात गोडवा आणते आणि प्रेम वाढवते. 13. श्रावण महिन्यात नियमितपणे भगवान शिवाला 11 किंवा 21 बेलपत्र अर्पण केल्याने आर्थिक लाभ होतो. पण लक्षात ठेवा की बेलपत्र कापले किंवा फाडले जाऊ नये. 14. श्रावण महिना हा भगवान शिवाचा सर्वात आवडता महिन्यापैकी एक आहे आणि असे म्हटले जाते की या महिन्यात केलेल्या शिवभक्तीत प्रचंड शक्ती असते. श्रावण महिन्यात भगवान शिवाची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. 15. जर तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या संपत नसतील तर श्रावण महिन्यातील दर सोमवारी स्वतःच्या हाताने स्वच्छ मातीचे शिवलिंग बनवा आणि त्यावर केशर किंवा हळद मिसळलेले दूध अर्पण करा. असे केल्याने तुमच्या वैवाहिक जीवनात आनंद येईल आणि जे अविवाहित आहेत त्यांचे नाते पुढे जाऊ शकते. 16. जर तुमची अशी कोणतीही इच्छा असेल जी बऱ्याच काळापासून अपूर्ण राहिली असेल तर तुम्ही श्रावण महिन्यात त्यावर एक सोपा उपाय करू शकता. दररोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान केल्यानंतर पाण्यात काळे तीळ घाला आणि भगवान शिवाचा जलाभिषेक करा. हे करताना दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा. 17. जर तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या आयुष्यात कधीही सुख आणि सौभाग्याची कमतरता भासू नये तर श्रावण महिन्यात 21 बिल्व पानावर चंदनासह ओम नमः शिवाय हा मंत्र लिहा आणि दररोज शिवलिंगावर अर्पण करा. असे केल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होऊन कुटुंबात आनंद वाढेल.
18. श्रावण महिन्यात स्नान केल्यानंतर भगवान शिवाची पूजा करा आणि त्यानंतर संपूर्ण घरात गोमूत्र शिंपडा. हे दररोज करा आणि गुगल धूप देखील जाळा. असे केल्याने तुमच्या घरातून सर्व प्रकारच्या वाईट शक्ती निघून जातात आणि तुमच्या सर्व संकटापासून रक्षण होते. 19. श्रावण महिन्यात कोणत्याही प्रकारचा त्रास आणि अपघात टाळण्यासाठी बैलाला दररोज हिरवा चारा द्या आणि गायला गूळ असलेली भाकरी द्या. यामुळे तुमच्या घरात आनंद आणि समृद्धी येईल आणि तुमच्या कुटुंबात आनंद येईल. 20. जरी तुम्ही भगवान शिवाची पूजा केली नसेल किंवा श्रावण सोमवारचा उपवास पाळला नसेल तर भगवान शिवांना प्रसन्न करण्याचा हा मार्ग तुम्हाला खूप मदत करू शकतो. यासाठी बेलपत्रावर चंदनाचा टिळा लावा आणि शिवलिंगावर तांदूळाचा दाणा अर्पण करा. असे मानले जाते की या उपायाने भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. 21. जर तुमचे मन अशांत असेल तर सोमवारी शिवमंदिरात जा. शिवलिंगावर बेलाची पाने, एक दाणा तांदूळ आणि पाणी अर्पण करा. आता एकांतात बसा आणि देवाचे ध्यान करा. असे केल्याने मनातील अशांतता दूर होते आणि भोलेनाथ आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करतात असे मानले जाते. 22. जर तुम्हाला शुभकार्य पूर्ण करण्यात वारंवार अडथळे येत असतील आणि तुमचे कोणतेही काम सहजासहजी यशस्वी होत नसेल तर सोमवारी तांब्याच्या भांड्यात पाणी भरा आणि त्यात लाल चंदन घाला. आता हे पाणी बेलपत्राच्या झाडाच्या मुळांना अर्पण करा. असे केल्याने कामातील अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.